कपाळावर गंध का लावतात हे आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग चालू करूया. भारतीय संस्कृती कपाळावर गंध, कुंकू, भस्म किंवा चंदन लावण्याची परंपरा अत्यंत प्राचीन आहे. केवळ ब्राह्म सजावट नसून तिच्या मागे धार्मिक, आध्यात्मिक, शास्त्रीय आणि सामाजिक असे अनेक अर्थ दडलेले आहेत. विशेषतः गंध म्हणजे चंदनाचा लेप कपाळावर लावणे हे पवित्र आणि शुभ मानले जाते. धार्मिक दृष्टीने पाहता कपाळावरील गंध हे ईश्वर भक्तीचे प्रतीक आहे. हिंदू धर्मात कपाळाच्या मध्यभागी आज्ञाचक्र असल्याचे मानले जाते. हे चक्र आज्ञा, विवेक आणि आत्मिक जागृतीचे केंद्र आहे. गंध लावताना आपण ईश्वराचे स्मरण करतो आणि आपल्या विचारांना शुद्ध, स्थिर ठेवण्याचा संकल्प करतो. देवपूजेनंतर गंध लावल्याने म्हणजे ईश्वराचा आशीर्वाद स्वीकारणे होय. आध्यात्मिक दृष्टिकोनातून चंदनाचा सात्विक गुणधर्म असल्याचे मानले जाते. चंदनाचा सुगंध मनाला शांतता देतो, राग, तणाव आणि अस्वस्थता कमी करतो. ध्यान, जप किंवा पूजेच्या वेळी गंध लावल्याने एकाग्रता वाढते आणि मन प्रसन्न राहते. त्यामुळे साधकाला आध्यात्मिक साधनेत मदत होते. शास्त्रीय कारणे यामागे आहेत. चंदन थंड प्रवृत्तीचे असते. कपाळावर लावल्याने मेंदूला थंडावा मिळतो, उष्णता कमी होते आणि डोकेदुखी, मानसिक थकवा यावर सकारात्मक परिणाम होतो. पूर्वीच्या काळात लोक नैसर्गिक जीवनशैली जगत असताना अशा औषधी गुणधर्माचा उपयोग दैनंदिन जीवनात केला जात असे. चंदन त्वचेसाठीही उपयुक्त असून ते जंतुनाशक आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक अंगाने पाहिले तर गंध हे शुद्धता, सभ्यता आणि भारतीय ओळखीचे प्रतीक आहे. सण, उत्सव, विवाह, धार्मिक कार्यक्रम ह्यावेळी कपाळावर गंध लावणे हे शुभ मानले जाते. यामुळे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वात सौम्यता आणि तेज दिसून येते. पूर्वी राजे, संत, साधू आणि विद्वान कपाळावर गंध लावत असत, त्यामुळे त्यांची ओळख आणि आदर व्यक्त होत असे. आजच्या आधुनिक युगातही ही परंपरा टिकून आहे. जरी काही लोक याकडे केवळ धार्मिक रीत म्हणून पाहत असले तरी त्यामागील वैज्ञानिक आणि मानसिक फायदे लक्षात घेतले तर गंध हे लावण्याची परंपरा अत्यंत अर्थपूर्ण आहे. ही प्रथा आपल्याला आपल्या संस्कृतीशी जोडून ठेवते आणि अंतर्मुख होण्यास मदत करते. अशा प्रकारे कपाळावर गंध लावणे ही एक साधी कृती असली तरी तिच्या मागे महश्रद्धा, विज्ञान, आरोग्य आणि संस्कृती ह्याचा सुंदर संगम दिसून येतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि comment बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.